CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चिंचोली उपसरपंचपदी रवी सुटे. लोणार तालुक्यातील चिंचोली सांगळे येथे उपसरपंचांच्या निवडणुकीमध्ये बिनविरोध ग्रामपंचायतचे उपसरपंच म्हणून रवी अशोक सुटे यांची निवड. चिंचोली सांगळे हे गाव सामाजिक सलोख्याचे व राजकीयदृष्ट्या उलथापालथ करणारे गाव आहे. डिसेंबर 2023मध्ये या गावात ग्रामपंचायतची निवडणूक झाली होती. त्या निवडणुकीत दशरथ कांबळे हे उपसरपंच म्हणून निवडून आले होते. त्यांच्या राजीनाम्यानंतर ग्रामपंचायत सदस्य रवी अशोक सुटे यांनी उपसरपंच या पदासाठी आपले नामांकन भरले, परंतु त्यांना विरोध करण्यासाठी त्यांच्या विरोधात कुणीही नामांकन दाखल केले नाही व ते बिनविरोध उपसरपंच म्हणून त्यांची निवड करण्यात आली. त्यांच्या निवडीमुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे, तालुका प्रमुख ॲडव्होकेट दीपक मापारी, शहर प्रमुख गजानन जाधव सर, शहर उपप्रमुख लुकमान कुरेशी, शहर संघटक तानाजी मापारी, ज्येष्ठ शिवसैनिक सुदान अंभोरे, युवा तालुका उपप्रमुख अमोल सुटे, अल्पसंख्याक तालुका प्रमुख अशफाक खान, शहर प्रमुख इक्बाल कुरेशी, समाधान सुटे यांनी उपसरपंच रवी सुटे यांचे बिनविरोध निवडून आल्याबद्दल सत्कार करून अभिनंदन केलं. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.